Good afternoon all of you. Me professor Mhetre Sonali. आजच्या व्हिडिओमध्ये आपण T E T, C T E T या एक्झामच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असणारा जो काही सब्जेक्ट आहे तो म्हणजे बालमानसशास्त्र. तर या सब्जेक्टच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असणारा जो काही टॉपिक आहे तो म्हणजे वाढ व विकास. तर या टॉपिकविषयीची थोडक्यात माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये आपण वाढ म्हणजे काय, विकास म्हणजे काय, वाढ व विकास या दोन्ही संकल्पनांमध्ये नक्की फरक काय आहे, त्याचबरोबर विकास ही जी काही संकल्पना आहे तर या संकल्पनेची वैशिष्ट्ये काय आहेत, त्याचबरोबर विकासाच्या ज्या काही वेगवेगळ्या अवस्था आहेत तर त्या अवस्था कोणकोणत्या आहेत याविषयीची थोडक्यात माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, दैनंदिन जीवनामध्ये आपण जर विचार केला तर दैनंदिन जीवनामध्ये आपण काय करत असतो, वाढ व विकास हे दोन्ही शब्द किंवा ह्या दोन्ही संकल्पना काय करत असतो, एकाच अर्थाने वापरत असतो. परंतु जर मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर वाढ व विकास एकाच अर्थाने वापरणे काय ठरत नाही, योग्य ठरत नाही. म्हणजे थोडक्यात काय की वाढ व विकास या दोन्ही संकल्पना मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केला किंवा मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर वेगळ्या संकल्पना आहेत. फॉर एक्झाम्पल, एखाद्या मंदबुद्धीच्या मुलीची शारीरिक वाढ होते पण बौद्धिक वाढ होत नाही. या उलट काय होत असतं, एखाद्या मुलीचा बौद्धिक विकास होतो पण शारीरिक नाही. म्हणजे थोडक्यात काय की या उदाहरण उदाहरणावरून आपल्या लक्षात येतं की वाढ व विकास ह्या काय आहेत, वेगवेगळ्या संकल्पना आहेत. म्हणजेच काय की एखाद्या मुलीचा काय झालेला असेल, बौद्धिक विकास झालेला असेल, परंतु त्या मुलीचा शारीरिक विकास झालाच असेल असं नाही. किंवा एखादी मुलगी असते तर त्या मुलीचा काय झालेला असतो, शारीरिक विकास झालेला असतो परंतु बौद्धिक विकास झालेला नसतो. म्हणजे थोडक्यात काय की वाढ व विकास यात काय आहे, फरक आहे किंवा या दोन्ही संकल्पना काय आहेत, वेगवेगळ्या आहेत. आता वाढ व विकास या दोन्ही संकल्पनांमध्ये किंवा या दोन्ही शब्दांमध्ये जर आपल्याला फरक सांगायचा झाला तर आपण तो फरक कशा प्रकारे स्पष्ट करू शकतो ते आपण पाहू. तर सगळ्यात अगोदर आपण वाढ म्हणजे काय आणि विकास म्हणजे काय ते पाहू. आता वाढ म्हणजे काय, तर शरीराच्या अवयवांची आकारात दिसून येणारी मापनयोग्य प्रगती म्हणजे वाढ होय. आणि विकास म्हणजे काय, तर प्रगतीच्या स्वरूपात बदल होण्याच्या प्रक्रिया म्हणजे विकास होय. म्हणजे थोडक्यात काय की वाढीचा जर विचार केला तर वाढीमध्ये शरीरांच्या अवयवांच्या आकारात दिसून येणारी जी काही मापनयोग्य प्रगती असेल तर त्या प्रगतीला काय म्हटलेलं आहे, वाढ म्हटलेलं आहे. आणि जर विकासाचा जर विचार केला तर विकासामध्ये प्रगतीच्या स्वरूपात होणारा जो काही बदल आहे तर त्या बदलाला काय म्हटलेलं आहे, विकास असं म्हटलेलं आहे. त्यानंतर आपण वाढ व विकास या दोन संकल्पनांमध्ये फरक सांगत असताना सांगू शकतो की वाढ ही काय आहे, मर्यादित संकल्पना आहे आणि विकास ही काय आहे, व्यापक संकल्पना आहे.
त्यानंतर आपण सांगू शकतो की विशिष्ट कालावधीनंतर वाढ थांबते आणि विकासाचा जर विचार केला तर विकास हा काय होत असतो? निरंतर सुरू असतो. त्यानंतर आपण फरक सांगू शकतो की वाढ ही काय आहे? मापनक्षम असते, म्हणजे विशिष्ट परिणामामध्ये काय होत करता येतं? वाढीचं मोजमाप करता येतं, मापन करता येतं. आणि विकासाचा जर विचार केला तर विकास काय करता येत नाही? भौतिक परिणामात मोजता येत नाही. त्यानंतर आपण पुढचा फरक सांगू शकतो, वाढ ही संख्यात्मक असते आणि विकासाचा जर विचार केला तर विकास हा कसा असतो? गुणात्मक असतो. हा फरक अत्यंत महत्त्वाचा आहे वाढ आणि विकास या संकल्पनेमधला, की वाढ ही काय असते? संख्यात्मक असते आणि विकास हा कसा असतो? गुणात्मक असतो. त्यानंतर पुढचा फरक आपल्याला सांगता येईल की वाढ व्यक्तिसापेक्ष असते आणि विकासाचा जर विचार केला तर विकास हा काय असतो? व्यक्तीवर अवलंबून असतो. त्यानंतरचा फरक आपल्याला सांगता येईल की वाढ निश्चित क्रमाने होत नाही आणि विकासाचा जर विचार केला तर विकास हा काय होत असतो? निश्चित क्रमाने होत असतो. तर या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला काय करता येईल? वाढ आणि विकास या दोन संकल्पनांमधला फरक सांगता येईल. आता त्यानंतर आपण पाहणार आहोत विकास या संकल्पनेची किंवा विकासाची वैशिष्ट्ये किंवा त्यालाच आपण काय म्हणू शकतो? विकासाचे स्वरूप किंवा विकासाची तत्वे. आता आपण पाहिलं की विकास ही काय आहे? व्यापक संकल्पना आहे. मग या विकास या संकल्पनेची वैशिष्ट्ये कोणती आहेत ते आपण पाहू. आता त्यामध्ये आपल्याला पहिलं वैशिष्ट्य सांगता येईल की विकास ही काय आहे? सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. म्हणजे व्यक्तीच्या जन्मापासून ती त्या, ते त्या व्यक्तीचा मृत्यू होईपर्यंत सातत्याने त्या व्यक्तीचा काय होत असतो? विकास होत असतो. म्हणून काय म्हटलेलं आहे? विकास ही सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे, विकासात निश्चितता असते. म्हणजे विकासात निश्चितता असते म्हणजे काय, तर विकास हा काय होत असतो? डोक्यापासून पायाच्या दिशेने निश्चित स्वरूपामध्ये होत असतो. त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल, विकासाची गती भिन्न असते. म्हणजे प्रत्येक व्यक्तीचा जर विचार केला तर त्या प्रत्येक व्यक्तीची विकासाची गती ही कशी असते? भिन्न असते, वेगवेगळी असते. त्यानंतर विकास स्थूलाकडून सूक्ष्माकडे होत असतो. त्यानंतरचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल की विकास ही काय आहे? व्यापक संकल्पना आहे. त्यानंतरचं वैशिष्ट्य आहे विकासाची प्रत्येकाची गती ही कशी असते? वेगवेगळी असते, भिन्न असते. त्यानंतरचं पुढचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल की पक्वता व अनुभव यांच्या साहाय्याने विकास होतो. म्हणजे विकास या संकल्पनेचा विचार केला तर विकास या संकल्पनेमध्ये पक्वता व अनुभव या दोन गोष्टींना काय आहे? महत्त्व आहे. म्हणजे पक्वता व अनुभव यांच्या साहाय्याने विकास होत असतो.
त्यानंतर विकासाचा जर विचारावर विचार केला तर विकासावरती दोन गोष्टींचा परिणाम होत असतो. एक म्हणजे अनुवंश, त्याचबरोबर जी काही बाह्य परिस्थिती असेल तर या बाह्य परिस्थितीचा देखील काय होत असतो, विका विकासावरती परिणाम होत असतो. म्हणजे अनुवंश व बाह्य परिस्थितीचा विकासावरती परिणाम होतो, हे पण काय सांगता येईल आपल्याला, विकासाचं वैशिष्ट्य सांगता येईल. त्यानंतर विकासाची जी काही वेगवेगळी अंगे आहेत तर ही काय असतात, परस्परांशी संबंधित असतात. मग त्यामध्ये आपण शारीरिक अंगे म्हणू शकतो, मानसिक अंगे म्हणू शकतो किंवा भावनिक अंगे, तर इत्यादी जी काही विकासाची वेगवेगळी अंगे आहेत तर ती कशी असतात, परस्परांशी संबंधित असतात. त्यानंतर बघा पुढचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल की विकास विशिष्ट दिशेने होत असतो. तर ही सर्व काय आहेत आपल्याला विकासाची वैशिष्ट्ये सांगता येतील किंवा त्यालाच आपण काय म्हणू शकतो, विकासाचे स्वरूप म्हणू शकतो. त्यानंतर आपण पाहणार आहोत विकासाच्या अवस्था. आता विकासाच्या अवस्था कोणकोणत्या आहेत ते आपण पाहू. आता विकासाच्या अवस्थां अवस्थांची विभागणी दोन विभागामध्ये केली जाते. एक म्हणजे जन्मपूर्व अवस्था आणि दुसरी आहे ती म्हणजे जन्मोत्तर अवस्था. आता जन्मपूर्व अवस्थेचा जर विचार केला तर जन्मपूर्व अवस्था म्हणजे कोणती अवस्था, तर व्यक्तीच्या गर्भधारणेपासून ते जन्मापर्यंतची जी काही अवस्था असते तर ती अवस्था कोणती असते, जन्मपूर्व जन्मपूर्व अवस्था. कधीपासून कधीपर्यंत, तर गर्भधारणेपासून ज व्यक्तीच्या जन्मापर्यंतची जी अवस्था असते तर त्या अवस्थेला आपण काय म्हणू शकतो, जन्मपूर्व अवस्था. त्यानंतर दुसरी अवस्था आहे ती म्हणजे जन्मोत्तर अवस्था. आता जन्मोत्तर अवस्था या अवस्थेचे वेगवेगळ्या अवस्थांमध्ये विभागणी केलेली आहे. मग त्यामध्ये असेल नवजात अवस्था, शेष अवस्था, बाल्य अवस्था, किशोर अवस्था, कुमार अवस्था, प्रौढ अवस्था आणि वृद्ध अवस्था. तर या सर्व काय आहेत, जन्मोत्तर अवस्था आहेत. आता जन्मोत्तर अवस्था म्हणजे काय, तर जन्मानंतरच्या अवस्था. मग या अवस्थेमध्ये पहिली अवस्था येते ती म्हणजे नवजात अवस्था. आता नवजात अवस्था म्हणजे कोणती अवस्था, तर ती जन्मापासून ते तीस दिवसापर्यंतचा जो काही कालावधी असतो तर त्या अवस्थेला आपण काय म्हणू शकतो, नवजात अवस्था. त्यानंतर दुसरी अवस्था आहे शेष अवस्था. या अवस्थेलाच आपण पूर्वशेष अवस्था देखील म्हणू शकतो. तर ही अवस्था म्हणजे कोणती अवस्था, तर एक महिना ते दोन वर्षाचा जो काही कालावधी असतो तर त्या अवस्थेला आपण काय म्हणू शकतो, शेष अवस्था असं म्हणू शकतो. त्यानंतर पुढची जी काही अवस्था आहे ती आहे बाल्यावस्था. याच अवस्थेला आपण उत्तर शेष अवस्था असं देखील म्हणू शकतो. आता ही अवस्था म्हणजे कोणती अवस्था, तर दोन वर्ष ते सहा वर्षाचा जो काही कालावधी असतो तर या अवस्थेला आपण काय म्हणू शकतो, बाल्य अवस्था असं म्हणू शकतो. त्यानंतरची जी काही अवस्था आहे ती अवस्था आहे ती म्हणजे किशोर अवस्था. आता किशोर अवस्था म्हणजे कोणती अवस्था, तर सहा वर्ष ते बारा वर्षाचा जो काही कालावधी असतो तर त्या अवस्थेला आपण काय म्हणू शकतो, किशोर अवस्था असं म्हणू शकतो. त्यानंतरची अवस्था आहे कुमार अवस्था. आता कुमार अवस्था म्हणजे कोणती अवस्था किंवा या अवस्थेचा कालावधी किती असतो, तर तेरा वर्ष ते एकोणीस वर्षाचा जो काही कालावधी असतो तर या अवस्थेला आपण काय म्हणू शकतो? कुमार अवस्था असं म्हणू शकतो. त्यानंतरची अवस्था आहे प्रौढ अवस्था. तर या अवस्थेचा कालावधी कोणता असतो किंवा कोणत्या अवस्थेला प्रौढावस्था असं म्हणतात, तर वीस वर्ष ते सत्तर वर्षाचा जो काही कालावधी असतो तर या अवस्थेला आपण काय म्हणू शकतो? प्रौढ अवस्था असं म्हणू शकतो. आणि त्यानंतरची अवस्था आहे ती म्हणजे वृद्ध अवस्था. तर या अवस्थेला, ही अवस्था म्हणजे कोणती अवस्था, तर सत्तर वर्षाच्या पुढील अवस्था, सत्तर वर्षाच्या पुढील जी काही अवस्था असते तर त्या अवस्थेला आपण काय म्हणू शकतो? वृद्ध अवस्था असं म्हणू शकतो. तर ह्या सर्व काय आहेत? जन्मोत्तर अवस्था आहेत. म्हणजे विकासाच्या अवस्थां अवस्थांचा जर विचार केला तर या अवस्थांचं मुख्य दोन विभागामध्ये विभागणी केली जाते. एक म्हणजे जन्मपूर्व अवस्था आणि जन्मोत्तर अवस्था. जन्मपूर्व पूर्व अवस्था म्हणजे गर्भधारणेपासून जन्मापर्यंतची अवस्था आणि जन्मोत्तर अवस्थेचा जर विचार केला तर जन्मोत्तर अवस्थेमध्ये या सात अवस्थांचा समावेश होतो. तर या सर्व आपल्याला काय सांगता येतील? विकासाच्या अवस्था सांगता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाढ म्हणजे काय, विकास म्हणजे काय, त्याचबरोबर विकास या संकल्पनेची वैशिष्ट्ये काय आहेत, त्याचबरोबर विकासाच्या ज्या काही अवस्था आहेत तर त्या अवस्थांची थोडक्यात माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.